तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपती भुवनेश्वरीला म्हणत असतो की मास्तरीनबाईंनी आणि मी दोघांनी भेटलं पाहिजे. एकमेकांना भेटलं आणि बोललं की सगळं काही नीट होईल. तर इकडे दुसरा सीन असं दाखवलेला आहे की इराने भुवनेश्वरीला फोन केलेला असतो आणि भुवनेश्वरी म्हणत असते की आता काय अजून बातमी? त्यावेळेस ती म्हणते की बातमी नाही आता, आता डायरेक्ट ॲक्शन. तर इकडे अक्षराचा मित्र अक्षराशी बोलत असतो आणि त्यावेळेस अक्षरा म्हणते की आता मी निघते. तेव्हा तो म्हणतो की तू गेलेलं नाही मला चालणार, मी तुझ्यासाठी भारतात परत आलो आहे. असं बोलल्यानंतर अक्षराला मात्र वेगळंच वाटत असतं. तर इकडे अधिपती भुवनेश्वरीला म्हणत असतो की किती जरी राग आला ना तरी मास्तरीनबाई पोलीस स्टेशनमध्ये काही जाणार नाहीत, पोलीस स्टेशनाची पायरी काय त्या चढणार नाहीत. तर तेवढ्यातच इकडे इरा तिच्या आईवडिलांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते की आम्हाला तक्रार नोंदवायची. त्यावेळी पोलीस म्हणतात की कसली? तेव्हा ती म्हणते की सुनेचा छळ केला आहे त्याबद्दल. तर आता या इराने केलेल्या तक्रारीमुळे अधिपती आणि अक्षरा या दोघांच्यामध्ये खूपच जास्त गैरसमज वाढत जातील असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.